अहो, काय झालं?
दम लागला.
एवढ्यातच? चला ना, अहो चला ना.
अरे झालं ना आता.
झालं?
मग तुला कळत नाही का?
अय्या, एवढ्यातच?
एवढंच म्हणजे.
अहो काय, 2 मिनिटच झाले ना हो.
मग मी काही इंजिन थोडी आहे. झालं झालं.
हे बघा, सांगते मी तुम्हाला शेवटला, तुम्ही अजून करा नाही तर बघा मग.
तर कसं काय बघ, कसं काय करू मी मग? कसं काय शक्य आहे का असं?
का बरं शक्य नाहीये?
अजून दोन 2 तासाने अजून आता नाही ना म्हणा.
झोपा तुम्ही, करा. 2 तासांनी?
मी दूध पण पिलं होतं ना, दूध पण पिलं होतं, नाही होत माझ्याकडून, मी काय करू?
अरे देवा, या माणसाचं काय करू मी? तुम्ही ना एखादा पूर आला असेल ना, तिथे जाऊन डुबून मरा. तुम्हाला ना अक्कलच नाहीये, काहीच होत नाही हो तुमच्याकडे. अहो थोडंसं काहीतरी चांगलं पीक, चांगलं खात पीत जा, एनर्जी येईल, पावर येईल. बाकी मुलांमध्ये कशी ताकद असेल, तुम्हीच कसे काय मरगळलेले बारीक.
पावरची गोळी खाल्ली तरी ते लवकरच होतं, मी काय करू? तो माझा मनाचा प्रॉब्लेम नाही तो.
ह्या माणसावर ना कोणतीच गोळी, कोणतीच एनर्जी ड्रिंक काहीच काम नाही करणार, कारण की तुझ्या ना बॉडीचा नाही प्रॉब्लेम, तुझ्या ना मेंदूचा प्रॉब्लेम आहे, मेंदूचा. निघ हं, निघ, माझ्या नजरेसमोर थांबू नको, निघ.
मी काय करू?
काय करू म्हणजे? काय करायला लावलं ते कर ना.
माझी इच्छा राहती पण मग मला साथ नाही भेटत तिची.
मग इच्छा राहते तर करायचं ना मग. हा, काय फायदा इच्छा राहून? जाय, निघ माझ्या नजरेसमोर, नको थांबू माझ्या नजरेसमोर, जाय. जातो का नाही आता?
नवरा आहे ना तुझा, असं काय?
आणि नवरा काय कामाचा नवरा आहे? काय काम तर होत नाही त्याच्याकडनं. पडला का झालं, पडला का झालं. का माझं इच्छा आकांक्षा नाही का? माझं मन नाही होत का?
तुम्ही मुद्दाम करतो का?
मुदाम करतो का म्हणजे?
मुद्दाम तर नाही करत ना?
जाय लटकेल, निघ. मरगळलेला माणूस, कधी तुझ्या आयुष्यात ना तुझ्याकडनं काहीच होणार नाही. दीड दमड्याचा, हे घे तू.
तुला किराणा बिराणा घरात सगळं देतोय ना मी, फक्त तेवढाच प्रॉब्लेम आहे ना.
अरे तोच प्रॉब्लेम मोठा आहे. बायको काय तू डोक्यावर बसवायला घेतली का रे, केली का रे? हा.
डायरेक्ट कार्य आर्य करते का तू? पहिले अशी नव्हती बोलत ना.
मग काय बोलू? अहो चला ना, करा ना.
असं बोल.
असं बोलू? अरे तसं बोलायला तू आहे का त्या कामाचा?
तू अशी सापावणी फुसफुस का बरं करून राहिली?
अजी फणीच मारते मला.
जातो का नाही तू आता?
जातो ना.
जाय निघ.
मी आज नाही येणार घरी, मी तिकडंच थांबतो.
अरे तू येऊ पण नको, अरे तू इथं राहू पण नको. तू ना तू दिसूच नको मला. तू दिसला ना तुला तर आता फोडेनच मी.
बाबू.
या माणसाकडनं ना कधीच काही होणार नाही ना माझी कोणती इच्छा पूर्ण होते. अरे यार, आता काय करू मी? मला तर राहवलंच जात नाहीये.
काय ग, काय करते?
काय नाही, मी बसलीये.
काय झालं, लयच नाराज नाराज आहे.
नाही का, काय नाही.
मग?
असंच फॅमिली मॅटर.
फॅमिली मॅटर कसला?
हां, अरे काय नाही, असंच घरातलं घरातलं भांडण होतं. सोड, जाऊ दे. तुझं काय चाललं तू सांग.
माझं तर लय निवांत चालू आहे बाई. हम्म.
मज्जा आहे तुझी. आता काय बॉयफ्रेंड दिसत नाही तुझा?
हा बॉयफ्रेंड एक दिवस दम काढत नाही.
बापरे.
कालच भीती कुदून आला रात्रीचा. माझ्या आई राहते ना घरी.
अच्छा, रात्री आला म्हणूनच दिसत नाही वाटतं.
आता त्याने काय केलं, दिवसाचं बंद केलं, आता रात्रीच चालू झालं.
अरे बापरे.
हम्म. ते काय माहिती का, दिवस कोणी पाहिलं बिलं आणि लय मोठा बोकाट होईल, आणि तुला माहिती माझ्या घरातली कशी आहे म्हणून.
बरोबर आहे.
मग काय केलं, त्याला म्हणलं बाबा रात्रीचा ना नियम पाहून ये जाय असं.
हम्म.
मग रात्रीचा तो काय करतो, 2ला येतो, 3ला येतो.
आणि काय करतो मग आल्यानंतर?
हम्म. काय करतो आता काय ते सांगायचं राहतं का काय करतो?
हा, काय ते काय 2 मिनिटाचं काम आहे, करून चालला जात असेल ना?
2 मिनिटाचा?
मग?
अगं बाई, फार 3.5 तो याचं आहे ते, 3.5चा गाळा आहे फार मरणाचं थकून जाते मी.
हम्म. अरे बापरे, एवढा वेळ चालतं?
हम्म. एवढं वेळ चालतं, अर्धा अर्धा तास सोडित नाही.
अरे बापरे.
हम्म. ते जाऊ दे, मी करते सैन, पण मग तिचं काय? हम्म?
हा, बरोबर आहे.
कधी असं झोपेल नाहीच आहे, कधी बी असा वरच आहे.
अरे बापरे.
मग काय झालं?
अवघड आहे बाई तुझं. तुझी तर लय मज्जा होत असेल नाही का?
आणि तुझी काय कमी मजा आहे का? आत्ताच नवीन नवीन लग्न झालं म्हणजे तणावर काय सोडित असं घराच्या बाहेर निघत नाही तणावर लवकर.
नाही का, तसं काही नाही आहे.
मग
ते जाऊ दे, तो विषयच बोलायचा नाही मला, माझ्या डोक्यातच बसत नाही.
का ग, काय झालं?
काय नाही ग, असंच. आता एवढं नवीन नवीन लग्न झालं तरी ती मजा ना देतच नाही तो.
हम्म. नाही.
जी मजा पाहिजे ना मला, ती मजाच भेटत नाही मला कधीच.
म्हणजे?
म्हणजे अगं 2 मिनिटातच गळतो तो.
बाई ग, 2 मिनिटात?
हा.
नाना ए माझा बॉयफ्रेंड फक्त?
आणि दिवसात ना एकचदा. हम्म.
मा बॉयफ्रेंड जर लटकला ना तर एक एक दीड दीड तास सोडित नाही. आणि एका टायमाला त्याला चार लागते, चार.
हा. अरे बापरे.
एखाद्या सातही घेतो टाइम जर असला तर.
अरे बापरे, तुझी त्याला.
म्हणजे रात्री एक दीड पासून येतो तर सकाळी 6लाच जातो.
हम्म.
एवढं तर नशीब कोणी पाहत नाही बसकन.
खरं तुझं नशीब चांगलं आहे बाई, इतका मस्त भेटला तुला. माझ्या नशिबी असे आले एक गांडूळ.
हं. मग काय तू उपाशीच राहते का?
आता काय सांगा तुला, दिवस रात्र तेच ना, त्या माणसाला काही सुख द्यायचंय मला ना जगू द्यायचंय मला. उगाच पस्तावले बाई मी त्याच्याशी लग्न करून.
तसं जर तुझी इच्छा असन तर माझ्याकडं ऑप्शन आहे तुझ्यासाठी एक.
ऑप्शन?
हां.
काय ऑप्शन?
ऑप्शन असं आहे, कसं आहे माहिती आहे का, आता माझं कसं आहे, तो इतकं हे करतो ना ग, मला गंज आनंद वाटतो, पण हिचं काय, ही काय करील, थकली ना आता.
हम्म, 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 हम्म.
माझ्याहून काय त्याचं पुरं होत नाही.
मग?
आणि तुझ्याकडून बी तो ना म्हणजे तो वाला त्याच्याकडून पुरं होत नाही त्या नवऱ्याकडून.
हम्म.
तर ऑप्शन असं आहे, माझ्या बॉयफ्रेंडचं माझ्यासारखं भांडण होतं. तो काय म्हणतो, मी कोणती तरी दुसरी गर्लफ्रेंडच पाहतो आणि असंच करतो आणि तसंच करतो आणि मी बाहेर तिकडे अड्ड्यावरच जातो आणि असं आणि तसं.
बाई ग.
आता दुसरीकडे जाण्यापेक्षा तू कसं मी लहानपणापासून जीवाभावाची मैत्रीण आहे, बरोबर आहे.
हम्म.
मग तो दुसरीकडे तिकडे शेण खाऊस तर तुझ्याकडे खाल्लं ते बरं ना.
म्हणजे?
म्हणजे कसं ती भूक भागन आणि त्याचंही पोट भरन असं.
असं?
हां.
पण पण माझ्या नवऱ्याला कळालं तर?
काय बाई मग तुला कसं वाटत? ते कायला कळन.
हा, तसं बी ते धाकाखालीच आहे माझ्या.
त्या नवऱ्याला त्याला म्हणा दिवस पाळी करू करू थकला असेल म्हणा, आता नाईट पाळी ये म्हणा, कंपनीत जातो ना.
नाही नाही, दिवसाच गेलेला चांगलं आहे. दिवसा मजा येते उजेडात.
हा मग चालेल ना, दिवसा मा बॉयफ्रेंड त्याकडे येईन, रात्रीचा माझ्याकडे येईन.
हा.
हं? नंतर दोन्ही घरात खाऊन पोट एकदम फुल भरून जाईल ना.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
हं. तुला पाहिजे कसं आहे काय आहे?
हा.
हा बघ. हे बघ. हाय,
अय्या.
कसं आहे? तू तर पाहून तर ते फार लाडूच फुटायला लागले. हा
तगडा आहे का एकदम?
सगळा. हा, त्याने वर जसं दिसतं ना त्याच्यापेक्षा डबल खाली आहे.
अरे बापरे.
हम्म. खाली जर बसला ना फार जमिनीला लोळतो.
हम्म.
हा.
मग काय करू, बोलू का काय?
बोला मग आता काय करते.
आता ओळख पाळख तर करून दिली पाहिजे. तू ओळखीती त्याला, पण तो नाही ओळखीत ना तुला.
हा, बरोबर आहे.
आता मी फोन लावते. हॅलो.
हॅलो.
कुठं आहे बाळा?
घरी ना.
घरी आहे. काय करते?
काय नाही, आता रात्रभर झोप नाही झाली, मग झोपायला चाललो होतो.
हा का?
हम्म.
ऐक ना, सॉरी बरं का, ते काय झालं माहिती का, रात्री ना म्हणजे ते रोजचं रोजचं म्हटलं ना रे तर मी थकून जाते नाही का.
काय पण तू चांगली म्हणजे <clears throat> समोरून रिस्पॉन्स नाही देत ना मला. काय बळजबरी करावंच लागतं, तुला तर माहिती आहे मला त्याच्याशिवाय होत नाही.
मग त्याच्यासाठी ना एक ऑफर आहे बघ तुझ्याकडं पण.
काय?
एक ऑफर आहे असं.
ऑफर आहे असं?
सांगू का?
काय ऑफर आहे?
पण तुम्हाला सोडणार नाही ना कधी?
तुला अगं म्हणजे तुला सोडायची गरज पडेल अशी काय ऑफर देते तुम्हाला?
ऐक, हे बघ, तू मला कधी सोडू नको फक्त. लग्न तर मी तुझ्याशीच करेल. तू जर लग्न नाही केलं तर मग तू ये आणि मी ये. ऐक, तुझं माझ्याकडून पूर्ण होत नाही ना
हम्म. हा, ते तर आहे खरं.
तर माझी एक मैत्रीण आहे, तर माझ्या मैत्रिणीसोबत तू करू शकतो.
हा. काय?
दिवसा तिच्याकडे करायचं आणि रात्री माझ्याकडे करायचं.
अगं मग एवढं कसं चालेल माझं, कारण मला पण झोप लागेल ना.
आता ती तिचं कसं.
थांब एक मिनिट.
हॅलो.
अरे वा, अरे वा, मग तर एकदम खतरनाक होऊन जाईल, एकदम मजाच येऊन जाईल मला.
येईल ना माझ्या, पण तू मला सोडणार नाही ना कधी?
मग तुला सोडायचं नाही ना, तुला कशाला सोडू मी?
बघ बरं का, तुझ्यावर विश्वास ठेवून.
अगं मला जर दोन
आणि ती पण माझ्या जवळची मैत्रीण आहे म्हणून तिला मी म्हटले, नाही तर मग मी तुला दुसरीकडे जाऊनच दिलं नसतं.
अगं हे बघ, माझं तुझ्याकडनं काही पुरं होत नाही. हम्म. तर मग तिच्याकडनं जर पुरं होत आहे तर ठीक आहे ना, मला काही प्रॉब्लेम नाही.
हम्म. असं काही नाही, रात्री तुला माझ्याकडे पण यायचंय. <laughs> बरं ऐक ना, मग एक काम कर ना, आपल्या घराच्या वरती दुसरं घर आहे का?
म्हणजे हा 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 हा.
तिथं ये, मी तिथं आहे, ये तू. आल्यावर तिच्या संग समोर समोर बोलून घेशील.
बरं बरं ठीक आहे, येतो मी.
आणि तिचा नवरा पण घरी नाही, लगेच लागलंच तर लगेच लगेच पण होऊन जाईल.
बरं बरं, रात्रीचं बाकी आहे, ठीक आहे ठीक आहे, आलो थांब लगेच.
<laughs> हम्म.
हा.
चालेल, ठेवू का?
हो.
कॅरी बॅग घेऊन ये दोन तीन साखरेच्या.
<laughs> आलो आलो आलो.
<laughs> हम्म.
इथे.
Thank you बरं का.
Thank you. म्हणजे आता हे बघ, तुझे कसं आहे, तुझं मन मी नाही समजणार तर कोण समजेल?
तुझा पण ताण मिटला आणि माझी पण गरज पूर्ण होईल आता.
हम्म. <laughs> आता कसं आहे माहिती आहे का, तणावाचा असा भेटला. हा.
आणि तू टेन्शन नको घेऊ बरं का, माझं लग्न झालंय म्हणून मला काय तो काही घरातच नाही ठेवून घ्यायचा आहे, तुझ्यासाठीच आहे तो.
हम्म. हम्म. हे बघ ऐक, फक्त त्याला दुसरीकडे बायाकडे जाऊन देऊ नको कोणते.
ओ, नाही नाही, माझ्यासमोर तर तो कुठंच जाणार नाही.
हम्म. एवढंच पाहिजे मला फक्त, तू दुसरीकडे नाही गेला पाहिजे. आला आला, चल चल लवकर.
या या, दार उघडं आहे.
उघडे जा.
हम्म. बस ना.
अच्छा, ही तुझी मैत्रीण आहे का?
हा, काय करत होता तू घरी?
अगं मी झोपायला चाललो होतो, रात्री झोप नाही झाली ना.
हम्म.
एवढं चाललं होतं मग.
काय चालू होतं?
तुला माहिती नाही का काय चाललं होतं?
हम्म. ते असू दे.
हम्म. इथं तर लग्न झालेलं दिसतंय मला.
हम्म.
हो, लग्न झालंय माझं.
लग्न झालं मग तुला काय करायचंय? तुला काय लग्न करायचं काय ते सांग.
लग्न करायला ही आहे ना.
<laughs> नाही नाही, लग्न करायचं नाहीये, पण मग
काय लग्न नाही करायचं?
अगं म्हणजे तिच्यासोबत नाही करायचं लग्न.
हम्म.
पण तिचं लग्न झालेलं आहे आणि तिचा नवरा तिला म्हणजे सुख नाही देत.
नाही देत. त्याचं 2 मिनिटाचं सुख म्हणजे पूर्ण दिवसभराचं सुख झालं.
<laughs>
म्हणजे 2च मिनिटं चालतो का?
हम्म.
अच्छा, म्हणजे तू सांगितलं का हिला मी किती वेळ चालतो?
हो हो, सांगितलं तिने मला.
तिला सगळं माहिती आहे, फक्त आता तू दाखवायचं तिला, बाकीचं सगळं ती करून घे. <laughs> तुझ्या एवढा उतावळा आहे ना, त्यापेक्षा दुप्पट नाही तिप्पट ती उतावळी आहे.
अच्छा. हा का?
हम्म.
मग जोडी तर एकदम भारी जमल आपली.
हा.
अगं म्हणजे
फक्त त्या कामासाठी.
म्हणजे हम्म.
अगं बेडरूम मध्ये.
तू तरी समजू शकते का? बघ ना तो कसा बोलतोय.
नाही ग, नाही, काय नाही.
अगं बेडरूम मध्ये जोडी एकदम भारी जमल ना. तुझं कसं आहे, अर्ध्या तासात थकून जाते. तुला माहिती आहे मला दिवसाला चार तरी लागतात.
हा ठीक आहे, आवर. घ्या मग तुम्ही दोघं बोलून, मी तोपर्यंत बेडरूम मध्ये जाऊ का तुम्ही दोघं जाता बेडरूम मध्ये?
आम्ही दोघं जातो.
ठीक आहे, मग मी बसते मग.
जाऊन येऊ लगेच?
हा.
लगेच
ना आता काय तुला चहा पाणी करायला बोलवलं का इथं?
चाल ना मग मला थोडं.
का जेवण करायला बोलवलं?
नाही.
आधी ते कर मग जेवण कर. हम्म. काय हे माझा नवरा बळच नवरा पण नाही ना. हम्म.
बाई, हे माझं बॉयफ्रेंड बळखणार तर नाही ना? नाही, तिचा स्वभाव तसं चांगला आहे म्हणजे. पण हा याची तर नियतली पापी आहे. जाऊ दे, होऊ दे त्यांचं काय, म्हणजे कसं आहे, दुसरीकडे जाणार तरी नाही कमीत कमी. कसं आता आपण वाट बघत. हम्म. झालं बोल ना?
हो झालं बोलणं, काय सगळंच काय झालं.
कसं वाटलं?
अगं
पण मग तुला कसं वाटलं? तू अर्धा एक तास इथे बसलेली होती.
आता काय करते, माझ्या नशिबात तसंच बसायचं चालू, मग आता काय करते? तू खुश आहे ना?
खुश? अगं तू जेवढा रिस्पॉन्स देत नाही ना, त्याच्या डबलने रिस्पॉन्स देते, माहिती आहे काही?
मला तर खूप मज्जा आली, एकदम छान वाटलं. आज असं वाटलं ना, खरंच मी तृप्त झाली एकदम.
हा ना.
हा.
आणि ऐक ना, तुझ्यापेक्षा डबलची मजा आली मला.
आणि रोज दुपारी आले तरी चालेल. संध्याकाळी येतो माझा नवरा, तो दिवसभर थांबून घ्यायचं इथे, रात्री हिच्याकडे जायचं.
हा ना. हा.
चालेल ना मग दिवसभर.
आणि हा, हिला न विचारता यायचं नाही बरं का,
आता
हिला विचारूनच यायचं.
हा.
म्हणजे काय तुमचं, तुझं काय माझ्यावरून काय मनच उडून गेलं का डायरेक्ट आता?
नाही ग, आता तुला विचारल्याशिवाय येणार आहे का मी? तुला विचारून येईल ना.
हा, तेच म्हणलं, नाही तर मग तू ये न मी ये.
नाही. अगं तुला विचारून येईल.
बरं मग आता ऐक ना, टाइम झालाय.
कसं वाटलं ग? कसं होतं ग?
कसं होतं?
हा.
का तू सांगितलं होतं ना त्याच्यापेक्षा छान होतं. आणि इतकी मजा आली, इतकं भारी वाटलं ना, एक नंबर डायरेक्ट.
हा ना. हा ना. काय बरं, मी म्हणलंच होतं ना तुला, काय तुला आवडेल म्हणलं.
खूप मजा आली और अशी मजा रोज भेटली पाहिजे फक्त.
मी आहे, मी जोपर्यंत आहे ना तोपर्यंत तुला माझ्या भेटेल. फक्त आपल्या मैत्रीत गद्दारी नाही करायची का.
नाही नाही.
हा, तुला मी उपाशी नाही ठेवणार, तो पोट भरण असं करीन.
बरं बरं.
हा.
चल मग.
हम्म. बरं ऐक ना, मग मला शॉपिंगला जायचं होतं.
शॉपिंगला?
हम्म. तुला काय आणायचं आहे का?
मला तू एकटी जाऊन ये ना शॉपिंगला, वाटलं त्याला राहू दे इथे 1-2 तासात येईल माझा नवरा अजून.
हम्म. खर्च तूच करणार आहे शॉपिंगचा, मी नाही करणार. <laughs> हा.
अच्छा, बरं बरं, जा तुम्ही दोघं मग.
मग तुला काय आणायचं आहे का तेच विचारते.
नाही, मला काही लागलं का मी सांगते फोन करून तुला.
बरं बरं, चल चल मग.
ठीक आहे, चल मग.
लागलं तर एखादा हॉट ड्रेस हा ना मस्त.
हा, तुम्हाला दिवसाच्याला घालायला.
<laughs>
<laughs> चल, नको पाहू मागं पलटून. थोबड अशा गौरव पाहूनच राहिला. चल.
खूप मज्जा आली. अशी मजा ना माझ्या नवऱ्याने ना मला लग्न झाल्यापासून आत्तापर्यंत दिलेली नाही. आता ना हळूहळू याला मी माझ्या कशात काबूत करते ना, असं मुठीत घेऊन घेईन त्याला आणि तिचा तिचा पत्ताच कट करते मी. चला.